उद्धव ठाकरे यांच्यासाठी आताची अतिशय आनंदाची बातमी. शिवसैनिकांनी मातोश्रीवर केलाय जल्लोष. एकनाथ शिंदे यांच्यासहित भाजपाला धक्का देणारी बातमी, तर ठाकरेंना दिलासादायक महत्त्वाची बातमी थेट येते मुंबईमधून. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला दोन सेकंद लागतात, नक्कीच लाईक करा. आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे. राज्याच्या राजकारणात ठाकरेंची आता क्रेज अजूनच वाढत चालली आहे. सोबत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आल्याने मराठी माणसाची इच्छा पूर्ण झाली आहे. त्यात आता एक महत्त्वाची बातमी शिवसैनिकांसाठी आलेली आहे की जो शिवसेनेचा पारंपरिक दसरा मेळावा शिवतीर्थ म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज पार्क दादर येथे अनेक वर्षापासून होत आहे. जसं की प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या आता उपस्थितीत हा पारंपरिक दसऱ्याला जो काही शिवतीर्थावर दसरा मेळावा होतो, आता त्यासाठी महानगरपालिकेने परवानगी दिलेली आहे. गेल्या काही दिवसापासून परवानगी मिळेल की नाही अशी दाट शक्यता होती. त्यामध्ये शिंदे गट आणि भाजपाचं सरकार प्रत्येक वर्षी आडकाठी करता आणि जी काही परवानगी देण्याकरता अडचणी निर्माण करत होतं, परंतु यावेळी जानेवारी महिन्यातच ठाकरेंकडून परवानगी मागण्यात आली होती, तरीही खूपच उशीर परवानगी देण्याकरता झाला. परंतु आज ती परवानगी महानगरपालिकेने दिली असून त्याच जोशात त्याच जल्लोषात हजारो लाखो शिवसैनिक हे शिवतीर्थाकडे दोन ऑक्टोबरला दोन्ही ठाकरे बंधूंचे विचार ऐकायला येणार. यावेळी या मेळाव्याचं वेगळं कारण म्हणजे दोन ठाकरे बंधू हे स्टेजवर दिसणार आहेत आणि ते आपले जे विरोधक शिंदेगट आणि भाजपा त्यांच्यावर तोफ डागणार आहेत. यावेळेचं हे अतिशय वेगळं आणि असं रंजक वातावरण या मेळाव्यात असणार आहे. त्यामुळे शिवसैनिक असतील, मनसैनिक सुद्धा असतील, त्यामुळे दादर येथील या मेळाव्यात महाराष्ट्राचं नाही तर देशाचं सुद्धा लक्ष लागलेलं आहे की कारण यामध्ये दोन ठाकरे बंधूंची युतीची अधिकृत घोषणा सुद्धा होणार आहे. त्यामुळे जी आज परमिशन परवानगी दसरा मेळाव्यासाठी मिळाली, त्यानंतर शिवसैनिकांनी शिवसेना भवन येथे जल्लोषात गुलाल उधळून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विजयाच्या घोषणा सुद्धा दिल्या आणि दोन ठाकरे बंधूंशिवाय महाराष्ट्राला पर्याय नाही अशा सुद्धा घोषणा दिल्या. त्यामुळे आता येणाऱ्या दोन ऑक्टोबरला दोन ठाकरे बंधू समोर भाषण करताना दिसताच विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकणार हे मात्र निश्चित आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा आणि जय महाराष्ट्र लिहायला विसरू नका. धन्यवाद.